नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्यासोबत खूप मोठा प्रँक झालेला आहे. आज आम्ही भाजीचा दिवस होता आमचा, म्हणजे सोमवार होता आणि भाजीला गेलतो आणि भाजीहून आलो उशिरा 8 वाजता आणि म्हटलं पटकन काहीतरी स्वयंपाक बनवावं आपला खायला साधंच आणि जेवावं. पण आम्ही जेव्हा स्वयंपाक बनवायला किचन वाट्यात गेलो त्यावेळेस आमच्या हातनं एक प्रॉब्लेम झाला की आम्हाला वाटलं टाकी भरलेली आहे, त्यामुळं नंबर लावलाच नाही. असं कधी होत नाही, पण ह्या बारीने झालं. पाहू शकता आमचा गॅस संपलेला आहे आणि दोन्ही टाक्या रिकाम्या आहेत. ध्यानात राहिलं नाही तू पहिली टाकी रिकामी आणि ती भरून घ्यायची म्हणून. आणि अचानक आता रात्री 8 वाजता गॅस संपला आणि भूक तर खूप लागली या. बाजार करून आलोय आणि दोन्ही टाक्या मोकळ्या आहेत. आता काय करायचं काय समजाना. थोडंसं याच्यात भात घातला तो पण गॅसच गेला. आता काय मग आता ते ओव्हन आहे तो पण नीट चालत नाही, त्याची लाईट वगैरे लागत नाही. पण त्याचं सगळं सामान ओव्हनवरचा खाली पसारा काढून घेतलाय आणि त्याच्यामध्ये भात शिजायला ठेवलाय. आता ओव्हनमध्येच आम्ही मसाले भात करून खाणार आहोत. तुम्हाला दाखवणार आहे मी कसा भात झालाय ते.
रेडी?
हा दाखव, धर फोन घेऊन दाखव. ते झाकण उघडून दाखव झालाय का बघ. झाकण काढ मग ऑन कर. भात झालेला आहे आणि आता बाहेर घेत आहे, हे पाहू शकता. सावकाश घे रे.
ये ना जरा मदत करू लाग.
एवढा मोठा पोरगा असताना मी कशाला मदत करायला पाहिजे नाही. भात पोराला खायचा आहे ना, भूक लागली ना पोराला.
तू खाणारच.
मग मी पण खाणारच ना. घे लवकर, ह्याच ताटात ठेव. हे पाहू शकता मस्त असा आपला भात झालेला आहे. इथं ठेव. अरे बापरे, हे पाहू शकता कसं झालाय छान भात, एकदम आपला मोकळा फडफडीत झालेला आहे. पाहू शकता काही नाही टाकलेलं त्याच्यात, कांदा, टोमॅटो आणि ढोबळी मिरची टाकलेली आहे फक्त, दुसरं काहीही टाकलं नाही. आणि लसूण आणि हिरवी मिरची वाटून टाकली थोडीशी, हळद, जिरी, मोहरी. मस्त असं झालं. आता आम्ही खायला घेणार आहोत. इथे पाहू शकता आम्ही सगळ्या तिघजण भाताची पार्टी करत आहोत. दिसत आहे का नाही?
दिसतंय ना ओव्हन मधला.
ओव्हन मधला भात. इथे पाहू शकता ही जी गौरी आहे आणि ही जी गायसाठी खांड ठेवलेली आहेत. ओव्हन पण आमचा खराब झालाय. त्या खांडांवरती आता आम्ही इथं होमामध्ये चूल तयार केली. पाण्याच्यावर म्हणजे माठ ठेवायचं स्टँड आहे, ती होमावर ठेवले आणि ह्याच्यामध्ये भात ठेवलाय. अर्धवट भात ओव्हनमध्ये झालाय, ओव्हनची कॉईल गेलेली आहे आणि आता इथं आम्ही ह्याच्यावर करतोय.
हे पाहू शकता, जुगाड जुगाड, आज जुगाडवर जुगाड चालू आहे. अर्धवट भात ओव्हनमध्ये झाला होता आणि त्या पण स्टँडवरतून पातेलं पडलं, अर्धा भात खाली सांडला. पाहू शकता खाली सांडलेला भात. मग नंतर ना आम्ही ते स्टँड होतं ह्याचं कुंड्या ठेवायचं, त्याच्यावरतीच भात शिजायला ठेवला आहे आता, पाहू शकता. मग आता काय करणार, जुगाडच करायचं. मग तो राहिलेला अर्धा भात आता इथं पातेल्यात आम्ही शिजवून घेतला आणि छान शिजला आणि पोटभर खाल्ला. आणि रात्री दुसऱ्या कामाला लागलो. सगळं उरकून झाल्यानंतर ना हे गॅलरीमध्ये तुळशीला आम्ही कलर करायचा होता आम्हाला. म्हणजे कसं सगळं तर झालं होतं, कलरचंच घरात काम चाललेलं आहे आणि मिस्टर पण उशिरा येणार होते, त्यांचं साईटवरती काम होतं. त्यामुळं मग आम्ही म्हटलं आता काय काम करायचं, मग आम्ही तुळशी वृंदावनाला कलर करायला घेतला आहे. पाहू शकता इथं मुलगी कलर करते, मी तिला वेगवेगळे कलर कालवून देते आणि तो व्हाईट कलर आम्ही दोघी मिळून मारत होतो. आणि आज आमच्यासोबत खूप मोठा प्रँक झालेला आहे, कारण आदल्या रात्री गॅस संपला आणि रात्री आम्ही ओव्हनमध्ये भात वगैरे बनवला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच काय गॅस आला नव्हता. आमच्या घरी थोडंसं प्रॉब्लेम झाला आहे, माझ्या म्हणजे जावेने थोडंसं काय त्यांचं डेट म्हणजे वारल्यात त्या, त्याच्यामुळे मग गॅस आणायला पण जमला नाही मिस्टरांना, ते तिकडं गेले मैतीला. आणि मग आता आम्हाला काही नाही खाण्यासाठी वगैरे अजिबातच घरामध्ये गॅस गेलेला असल्यामुळं. आणि दरवेळेस आमचा गॅस जोडलेलाच असतो नेहमी, पण काय करणार ह्यावेळेस काय झालं काय माहिती नाही. पहिला गॅस संपला की दुसरा नंबर लावायला पाहिजे, पण तो लावलाच नाही आम्ही आणि गॅस संपलेलाच होता. मग ओव्हनमध्ये भात करून खाल्ला रात्री आणि सकाळी भात करायला गेलो तर त्याची कॉईलच गेली. म्हणतात ना दुष्काळात 13वा महिना, तसं आमच्यासोबत घडलेलं आहे, दुष्काळात 13वा महिना. दुसऱ्या दिवशी मिस्टर गॅस घेऊन येतील तर आमच्या जावेचा प्रॉब्लेम झाला, त्या वारल्यात, त्यामुळं मग ते मैतीला गेले आणि मग आमचं काहीच करता येईना. मग म्हटलं आपलं बाहेर गॅलरीत थोडंसं म्हणजे देवासाठी माझ्याकडं गौऱ्या होत्या होमासाठीच्या, तर म्हटलं त्याच्यात बघू तो भात, आणि तो पण भात अर्धवट शिजलेला होता. म्हटलं आता अर्धा फेकून देण्यापेक्षा असं काहीतरी जुगाड करूया, पण तो पण सांडला. ते म्हणतात ना काहीतरी आपल्यावर संकट आलं की असं होतं. आमच्या घरी आधीच असं काहीतरी डेट झालेली आहे आणि सुतक वगैरे असल्यामुळं. आणि आता मिस्टर गेले पुढं मैतीला, मी मागं पोरांना म्हटलं भात करून द्यावा खायला, पण ते बी असा आमचा प्रॉब्लेम झाला. मग रात्री गॅस आला, दुसऱ्या दिवशी रात्री गॅस आला. इथे पाहू शकता रात्रीचं आता ही मांजरं कशी झोपलेली येतात मस्तपैकी. 2 दिवस आमच्याकडे गॅस नव्हता, पाहू शकता.